शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, पुन्हा कांद्याला आलं मार्केट, कुठे तीन हजार तर कुठे चार हजार रुपयांचा दर, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांकडे सी बिल मागाल तर एफ I R दाखल करणार, देवेंद्र फडणवीसांचा बँकेंना इशारा. पुढली मोठी बातमी निघते, कापूस सोयाबीन योजनेत एकशे एक्केचाळीस कोटींचा भ्रष्टाचार. पुढली मोठी बातमी निघते, नाशिकमधून जिल्हा परिषदच्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदानावर बियाणे वाटप. पुढली मोठी बातमी निघते, सततची आंदोलनं पाठपुराव्यामुळे मिळणार पीक विमा, रविकांत तुपकर यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत राज्य सरकारला जाग येण्यासाठी पोस्टाने पाठवला अलाराम, ठाकरेंच्या महिला शिवसैनिकांची अनोखी शक्कल. पुढली मोठी बातमी निघते, कृषी सेवा केंद्र चालकांची मनमानी, युरिया मिळत नसल्याने शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, ई केवायसीमुळे थांबला चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांचा लाभ, विभागीय आयुक्तांनी प्रक्रिया करण्याचे निर्देश. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील शेतकरी नागरिक यांना नैसर्गिक आपत्ती शेती नुकसान भरपाईसाठीची मदत तीस जून पर्यंत वाटप करा, असे आदेश या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज खरीप आढावा बैठकीत या ठिकाणी दिलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.